नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण महाशिवरात्रीच्या निमित्ताने साबुदाणे वडे कसे करायचे ते बघूया.
बऱ्याचदा साबुदाणे वडे तळताना ते वडे तेलात फुटतात आणि तेल हातावर उडण्याची शक्यता असते, म्हणून बरेच लोक हे वडे करायला घाबरतात. वडे तेलात टाकल्यावर ते वडे फुटू नये म्हणून काही टिप्स सांगितलेले आहेत, तर त्यासाठी ही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा.
इथे मी एक ग्लास साबुदाणे घेतलेत, म्हणजेच हे साबुदाणे पाव किलो आहेत.
इथे हे साबुदाणे आपण दोन वेळा चांगले चोळून धुवून घेतलेत, त्यामुळे त्यातलं सफेद पाणी निघून जातं, त्यामुळे साबुदाण्यामधला स्टार्च कमी होतो.
आपण साबुदाणे घेतलेले त्याच ग्लासाने आपण एक ग्लास पाणी घेतलंय. साबुदाण्याच्या अर्धा इंच वरती पाणी येईल एवढंच पाणी ठेवायचं, म्हणजे साबुदाणे भिजतील अशा साबुदाण्याच्या लेवलला पाणी ठेवा. हे एक ग्लास पाण्यामधलं इतकं पाणी राहिलंय. हे साबुदाणे सहा ते सात तास झाकण ठेवून भिजायला ठेवूया. इथे साबुदाणे सहा ते सात तास भिजवून घेतलेले. तुम्ही रात्रभरही भिजवून ठेवू शकता, मग ते सकाळपर्यंत छान फुलतात. इथे तुम्ही बघू शकता हे साबुदाणे छान फुललेले आहेत, एक एक दाणा मोकळा झालेला आहे याच्यातला. इथे आपण हे साबुदाणे मिक्स करण्यासाठी मोठ्या भांड्यात ओतून घेऊया. चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, हे आपण मिक्सरला क्रश करून घेऊया. इथे आपण मिरची आणि जिरं क्रश केलेलं टाकूया. तुम्ही मिरची बारीक चिरूनही टाकू शकता. दहा बारा कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेली. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर टाकू नका. चार चमचे शेंगदाण्याचं कूट, चवीप्रमाणात मीठ, एक चमचा साखर, एक वाटी बटाटा. म्हणजे हे बटाटे मी तीन मीडियम साईजचे उकडून सोलून बारीक कुस्करून घेतलेत. हे जास्त बारीक कुस्करायचे नाहीत, थोडे असे जाडजाडच ठेवायचे. हे टाकूया. इथे तुम्ही आळं आणि कोथिंबीर तुम्हाला उपासाला चालत असेल तर घालू शकता, नाहीतर उपासाला कोथिंबीर चालत नाही. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया.
बटाटी घेताना प्रमाणातच घ्या, बटाटी कमी घेतली तर वडे फुटू शकतात. जर बटाटे तुम्ही जास्त घेतले तर वडे चिकट होऊ शकतात, म्हणून तुम्ही बटाटी प्रमाणातच घ्या. इथे मी तुम्हाला परफेक्ट अंदाज दिलेला आहे. आपले साबुदाणे साधारण ओलसर होते, त्याच्यामुळे इथे पाणी वापरायची गरज नाही. आता आपलं हे मिश्रण चांगलं मळून झालेलं आहे, तेव्हा आता आपण हाताला तेल लावून घेऊया आणि वडे थापायला घेऊया. तुम्हाला मोठे पाहिजे छोटे पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही गोळे घ्या. असा गोळा करून घेऊया लाडूसारखा. असा हलकासाच दाबून घ्यायचा आपण. साईडने कुठे चीर जाऊ नये म्हणून चांगला दाबून घ्या. एवढ्या साईजमध्ये दाबा, जास्त पण जाड ठेवू नका. वडे खूप जाड थापू नका, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहू शकतात आणि जास्त पातळ करू नका, नाहीतर ते फुटू शकतात. असे मी सर्व वडे थापून घेते आता. असे तुम्ही सर्व वडे थापून घ्या आणि हे वडे तुम्हाला लगेच तळून खायचे नसतील तर तुम्ही थापून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तळून खाऊ शकता. वडे थापेपर्यंत आपण तेल गरम करत ठेवलेलं, तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. तेलात वडे सोडूया. वडे टाकताना तुम्ही चारच टाका आणि हे वडे टाकल्यावर दोन मिनिटं थांबा जरा, लगेच परतायला जाऊ नका. आणि वडे तळताना तुम्ही गॅस मीडियमच ठेवा. वडे तळताना मीडियम गॅसवरती तळा, मंद गॅसवरती तळू नका, कारण वड्यांमध्ये पाण्याचा अंश असतो. त्या पाण्याच्या अंशामुळे वड्यांमध्ये वाफ तयार होते आणि त्या वाफेमुळे वडा फुटू शकतो व हातावर तेल उडण्याची शक्यता असते. आपली दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण जरा ते वडे हलवूया. वड्यांना छान गोल्डन रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कोणतेही वडे तळताना मीडियम गॅसवरतीच तळा, मग ते बटाटा वडे असो किंवा मेंदू वडे असो, ते मंद गॅसवर तळले तर फुटू शकतात.
हे वडे तळायला पाच ते सहा मिनिटं लागलीत. आता हे वडे काढूया. अशा प्रकारे सर्व वडे मी तळून घेते. आता आपण इथे उपवासासाठी चटणी कशी बनवायची ती बघूया. इथे मी एक वाटी खवलेलं खोबरं घेतलंय, तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरं, चवीसाठी पाव चमचा साखर, चवी प्रमाणात मीठ, अर्धा लिंबाचा रस, थोडंसं पाणी. आता आपण ही चटणी वाटून घेऊया. इथे चटणीला तडका देण्यासाठी फोडणी कशी करायची ती बघूया. इथे मी अर्धा चमचा तूप घेतलंय. तूप गरम झालंय. पाव चमचा जिरं टाकूया. जिरं तडतडलं की गॅस बंद करूया. इथे मी कढीपत्ता नाही टाकलाय, तुम्ही टाकू शकता. आता आपण ही फोडणी चटणीवर ओतूया. अशा प्रकारे आपली उपवासाची चटणी तयार आहे.
अशा प्रकारे आपले उपवासाचे साबुदाणे वडे आणि उपवासाची चटणी तयार आहे. आहा हा हा, हे साबुदाणे वडे दह्यासोबत आणि उपवासाच्या चटणीसोबत खायला अप्रतिम लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.